छान आहे आणि माणसं खूप चांगली आहेत. घराचे जे ओनर आहेत, पोर माझा काम करतोय. कुणालच्या बाबांची सोय झाली खेकड्यांची, त्यांना खेकड्या खूप आवडतात. हे सगळं बुरशीनाशक वगैरे आहे. हे बघा, हे
आपल्या बांधकामाला पाणी मिळालं ना, पण ते एक चांगलं काम झालं.
तर ये इथे. हा काय आला, आता नको जाऊ बाहेर, आलास ना फिरून बस झालं. बसा इथे, दादाला नको उठवाय जाऊ. आला एक राऊंड भरून बघा वाघ आहे आपला. शेरू काय अजून आला नाही, शेरूचा काय पत्ता नाही अजून. तो गेला परत त्या बंगल्याच्या इथेच गर्लफ्रेंडला भेटायला. उठला दादा? उठलाय दादा? म्हटलं उठलाय काय? दादा आमचा झोपलाय अजून. ये इकडे ये वाघू. चला आपलं आज पत्र्याचं काम चालू होईल. ठीक आहे, त्याला कलर वगैरे मारायचं आहे. ते जे पॉल आहेत ना, काय त्याला म्हणतात, पॉल म्हणतात काय, माझ्या पण पटकन लक्षात येत नाही. हा बघा कलर पण मागवला आहे. हा सिल्वर कलर असतो ना, तो त्याला मारणार त्या पॉलला. सगळं एकदमच आणलं आहे साहित्य सगळं. चालू होईल आज काम. काय झालं? ए वाघी इकडे ये. वाघुली चल इकडे, दादाला नको उठू इकडे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळी मी आता ना बाहेर जाऊन आले, शेरूला शोधायला गेले होते, त्याला आता आणले. त्याच बंगल्यामध्ये होता मागच्या वेळेस बघा, तुम्हाला सांगितलं ना, शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, तर त्याच बंगल्यात होता. आणि मग आज मात्र आम्ही आतमध्ये गेलो होतो, म्हणजे बंगल्याच्या आतमध्ये गेलो होतो. तर छान आहे तिकडचं घर वगैरे खूप छान आहे आणि माणसं खूप चांगली आहेत. घराचे जे ओनर आहेत ना, म्हणजे बंगल्याचे जे ओनर आहेत ते आम्हाला भेटले. आणि हा शेरू तिथेच होता, एक फिमेल डॉग, ते सगळं. <laughs> पण माणसं खूप चांगली आहेत, म्हणजे व्यवस्थित बोलले वगैरे आमच्याशी आणि चांगलं वाटलं आम्हाला. त्याला आता आणलं आहे आणि हा पुन्हा जाणार आहे, कारण ते फिमेल डॉग आहे ना, त्याच्यामुळे हा पुन्हा जाणार. पण आपल्याला एक अशी मनामध्ये चिंता असते ना, काय खाल्लं असेल, काय पिल्लं असेल, त्याच्यामुळे मग काय करणार, जाऊन घेऊन यायचं असं. त्याला आता मला खाऊ पिऊ घालते आणि पर्यंत नाकी नऊ आणतो खरोखर. गाडीमध्ये बसायची सवय नाही ना, मग ते गाडीमध्ये बसायला म्हटलं का त्यांना असं हे होतं. आणि सगळं आता काचा वगैरे बंद करून त्याला मग आता घेऊन आलो. मग कसं झाला आहे तो, जंगली जंगली झालेला आहे, पक्का जंगली झालेला आहे. मी काय शूटिंग काय फारसं केलं नाही, म्हटलं जाऊन बघूया तिथे आधी आहे का, मनाला चिंता, त्याच्यामुळे गेलो तर तिथंच होता. आम्ही फक्त 2 हाका मारल्या आणि लगेच मग त्या झाडीतनं बाहेर आला. बघा तुम्हा सर्वांना चिंता वाटते की नाही, शेरू कुठे गेला, आला की नाही, आला की नाही, सगळं विचार होते मला. तर हा बघा आणलाय, त्याला 2 दिवसांनी घेऊन आले. आणि हा बघा हा एक बोका, हां दोघं एकमेकावर आता गुरगुरं होते, म्हणून मग ह्याला पण बांधून ठेवली मी.
शेरुआ भुकू लागली ना काय रे? त्याला आता पाणी वगैरे दिलं प्यायला. जाताना आम्ही इकडनं दुसऱ्या रस्त्याने गेलो, म्हणजे मार्केटच्या साईडने गेलो. म्हटलं काहीतरी खायला प्यायला पण घ्यायचं होतं ना, म्हणजे दूध वगैरे म्हटलं घेऊन जा. ब्रेड घेतला एक, आणि मग पाण्याची बॉटल बिटल मी जाताना घेऊन गेलेली, एक वाटी घेऊन गेली होती पाणी पिण्यासाठी, आपल्याला काळजी ना त्याच्यामुळे. तर पकडला पकडला चांगलं भरपूर असं पाणी प्यायला, परत ते ब्रेड वगैरे घेतलं ना, तो त्याने खाल्ला आणि 4-5 ब्रेडचा स्लाईस खाल्ला ना त्याने, आणि मग शांत होता मग, असं सगळं आहे. तर चला आता मी साफसफाई करायची, कुणालने घेतला नाही साफसफाई करायला. आपलं हॉल आणि किचन बाकी आहे ना, त्याला मी जाताना सांगून गेले होते की जरा हॉलचं बघ, म्हटलं जाळे वगैरे पाडून ठेव. मी म्हटलं आली पटकन जाऊन येते. तर त्याने सुरुवात तर केला नाही, अर्ध त्याचं काम झालेलं आहे. म्हटलं लवकरात लवकर ही साफसफाई म्हटलं करून टाकूया, म्हणजे मग मोकळे असं आहे. आता बघू ह्याच्यावरती काहीतरी उपाय करायचा आहे. डॉक्टरांना मी आज फोन करणार आहे आणि बघू काय बोलतात ते, म्हणजे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेन. कारण रोज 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 म्हटलं ह्याच्या मागे आपल्याला पण जावं लागतं, आणि मेन काय त्याच्या हालत पण बघा कशी झाली तब्येत वगैरे, त्याच्यामुळे काहीतरी म्हटलं आपल्याला ठोस उपाय करावा लागेल. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवते, हे बघा सगळं सोफा आहे बघा, सगळं असं झाकून ठेवलं आहे कुणालने, TV वगैरे काढले त्यांनी. त्याला म्हटलं थोडं थोडंसंच कर, कारण त्याचं आता ऑफिस पण आहे ना, चालू होईल ना, तर तुला जितकं होईल तितकं कर. तोपर्यंत म्हटलं मी आली, बाकीचं म्हटलं मी सगळं मॅनेज करते, मग करते सगळं असं आहे. तर त्याने बाहेर घेतलं नाही. पोर माझा काम करतोय, TV जाऊ दे जागेवरती. ह्या बारीक सारीक वस्तू ना, त्याच हे जरा टाईम लागतोय असं आहे ते. चाफ्याच्या बिया पडल्या सगळ्या आपोआप खाली, त्या बघ मी तेव्हाच बोललेले काढूया म्हणून, तर ताटामध्ये बघ आहेत, काळ्या पडल्यात त्या ताटामध्ये आहेत त्या. चला आता ह्या वाघेश्वरला पहिला खायला देते. हे बघा रात्रीनं दही लावलं होतं, ह्या दोघांसाठीच लावलं आहे, तर ते म्हटलं जरा मिक्स करून देते चपातीमध्ये. चपात्या आहेत. आणि ही चटणी बाहेर काढले अगोदर, म्हटलं नाश्ता बनवून घेते, कारण एकदा साफसफाईला सुरुवात केली ना मग सगळं गॅसवर कसं खराब होऊन जाईल ना. कुणालच्या बाबांना चहा प्यायचे म्हणून म्हटलं मी आता किचनमध्ये आली, पहिला चहा गरम करते. आणि हे बघा हे ब्रेड आणलं येते वेळी, ते ब्रेडचं पॅकेट कसं फोडलं ना, आणि दूध मी आणलं तर दूध टाकलं फ्रीजमध्ये. आता एकदम 2-2.5 लिटर दूध आहे ना घेऊन येतो मार्केटमधनं. आणि हे मॅगीचे पॅकेट, म्हटलं आज साफसफाईचा दिवस आहे, जेवणाचं काय पुढं मागं झालं तर म्हटलं नाही भूक लागली तर मॅगी तरी म्हटलं बनवून खाऊया म्हणून ते आणलेलं आहे. तर चला आधी पहिला वाघ्या शेरूला खायला देते आणि मग आमचं बनवते मग नाश्त्याचं. तर आपलं पत्र्याचं काम पण आता म्हणजे छप्पर घालायचं काम आहे ना आज चालू होईल. आम्ही आता येत होतो ना तर ते भाऊ आम्हाला रस्त्यात भेटले, सामान त्यांनी आणून टाकलं आहे, म्हणजे त्यांचं बघा काही मशीन बिशीन असते ना ते आणून ठेवलेलं आहे. तर ते आता गेले तरळ्यामध्ये, ते येत आहेत, तेवढं थोड्या वेळाने येतो म्हणून. आणि समीक्षा आहे ना, म्हणजे समीक्षाला तुम्ही ओळखता ना, समीक्षाचे मिस्टर तेच काम करणार आहेत, आपले वाडीतलेच आहेत. म्हटलं बाहेरच्या लोकांना म्हटलं रोजगार देण्यापेक्षा आपले जे जवळचे आहेत त्यांनाच म्हटलं रोजगार दिलं चांगलं ना, या उद्देशाने मग त्यांनाच सांगितलं. ते वेल्डिंगचं काम करतात ना, आपलं हे घराचं वेल्डिंगचं काम त्यांनीच केलेलं आहे. म्हटलं आता पण मग त्यांनाच बोलवलं. म्हणजे बाहेरचे आम्ही एक दोन बोलवले होते बघायला वगैरे, पण मग आम्हाला मग पटलं नाही मनाला. म्हटलं आपले जवळचे आहेत त्यांनाच म्हटलं चांगलं, तर त्यामुळे मी त्यांनाच सांगितले. नंतरला काम चालू झालं का तुम्हाला दाखवतेच. तर बघा आज नाश्त्यामध्ये शॉर्टकट नाश्ता अंडा पाव. म्हणजे असं कधी काम असेल ना की असं शॉर्टकट नाश्ता बनवायचा, पटकन होऊन जातं. म्हणूनच मी येताना की नाही ब्रेड पण घेऊन आले. मग जाते वेळी सगळी खरेदी केली आणि येता येता मग शेरूला घेऊन आलो असं. तर दोघांना दिलं, खाऊ पिऊ घातलं दोघांना. आता हे आमचं बनवतो आहे. कुणालच्या बाबांना कांदेवाला आवडतं ना, म्हणून त्यांना कांदेवाला बनवले आणि आमच्या लोकांना असंच प्लेनवालं. हे जरा पसरवून घेते. आणि आज वार नॉनव्हेजचा वार आहे, त्याच्या बघू दे. आपलं काम की नाही चालू आहे साफसफाईचं. फक्त हॉल मी क्लीन करणार आहे. खाली खाली ठेव, खाली ठेव, जवळ नको ना, लांब ठेव, मला भीती वाटते.
कशाला भियायचं एवढं?
सोड नको, थांब, लांब घे, लांब घे.
एक मेली ती आता ती.
हां खेकड्या, अरे अरे उचल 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 उचल. आज दुपारी बनवायच्या. बघा कुणालच्या बाबांची सोय झाली खेकड्यांची. त्यांना खेकड्या खूप आवडतात, दोघांना पण आवडतात, कुणालला पण कुणालच्या बाबांना पण. मी नाही खाता. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
नाही आता रस्सा
हां तोडून ठेव. <laughs> चला आता खेकड्याचा रस्सा बनवावा लागेल. आता हा पसारा जरा पटकन आवरून घेते. झालं आहे, थोडंसंच बाकी आहे, करते पटपट. हे सगळं बघा काय केलं मी आता, हे एक्सपायरी औषधं सगळी बघा ठेवली होती जमा करून. म्हणजे सगळा डबा ना रिकामी करून घेतला आहे. बघा हे सगळे एक्सपायरी झालेले आहेत आणि जी चांगले औषधं आहेत ती फक्त ठेवले मी. कसलं कसं असतं ना, सर्दी खोकला ताप सगळं ठेवावं लागतं ना. ह्या बादलीत घेतले. तर कुणालच्या बाबांना औषध फवारणी करतायत आपल्या झाडांना, बुरशीनाशक औषध ते झाडांना स्प्रे करतायत. ते बघा सगळ्या झाडांना करतो ना, आंब्यांना सगळ्यांना जितके पण आहेत ना सगळ्यांना स्प्रे करणार. म्हणजे आता पाणी वगैरे बघा पावसाचं जास्त झालं ना, त्याच्यामुळे झालेत ना बुरशी बिरशीसारखे झालेत ना, कोंब वगैरे हे होतात, कोमेजतात, त्याच्यामुळे ते करतात.
त्या दिवशी मागे आपण मारलं तर
हां मागे पण केलं होतं ना, किती दिवसांनी, 8 दिवसापूर्वी केलं ना.
खांद्यावर कशा कुठला आंब्या ना
हां नवीन नवीन पालवी फुटली बघा.
त्यात खराब होऊन गेली सर्व पालवी.
म्हणजे 8 दिवसांनी एकदा मारायचं.
हा 2-3 महिन्यातून 2-3.
आणि उन्हातनं मारायचं असतं ना पण ते का उन्हातनं लगेच असर होतं ना ते बघा ना.
आंब्याला हे नवीन नवीन
नवीन बघा पालवी दिसते, हे बघा हिरवीगार. ते त्या औषधामुळे ते चांगले झाले, नाही तर खूप अशी झाडांची वाट लागली होती पावसामुळे.
ते कुसून गेलेली सर्व.
ते ह्यांना पण जाऊ दे, कोकमांना पण. एवढंच आहे ना आता?
हा, एवढंच आहे.
हां.
ते भरपूर.
बघा <laughs> आपले रामश्याम बघा कसे झोपलेत ते. ही आपली मागची पडवी ना खूप मस्त आहे, एकदम थंडगार इथं असतं, छान वाटतं. आणि कुणालचं ऑफिस पण आता झालं आहे, चालू झालेलं आहे. इकडं जरा फॅन बिघडला आहे हो, फॅन घ्यायचा आहे असं म्हणजे विचार केला आता की एक फॅन आणूया ह्या पडवीमध्ये लावायला, कारण आता गरमीमध्ये ना म्हणजे खूप असं बरं वाटतं, मग इथे बसायला वगैरे, उठायला वगैरे, जेवायला वगैरे पण खूप चांगलं. आणि आता कुणालला कशी गरमी पण जास्त होते ना, त्याच्यामुळे कुणाल जेव्हा म्हणतात की आपण जाऊन एक फॅन आणूया. आता बघू कधी आता हे सगळं होते जरा साफसफाईचं. हॉल फक्त मी आता क्लीन करून घेतलं आहे, मी म्हणजे आम्ही तिघांनी, अर्ध कुणालने केलं आहे, अर्ध कुणालचे बाबा आणि अर्ध मी, असं तिघांनी मिळून तो हॉल क्लीन केलेला आहे. देवघर राहिलं आहे फक्त साफ करायचं, ते पण करायचं होतं, पण म्हटलं आधी नको, माझ्या आंघोळ नाही झाली त्याच्यामुळे मी हात नाही लावलं आहे. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस ते करून घेईन, कारण उद्यापासून ना आपल्याला पूजा करायची, 12 दिवस पूजा नव्हती करायची, सुवेर होता आम्हाला. तर उद्या म्हणजे आज लास्ट दिवस आहे सुवेराचा, तर उद्यापासून पूजा पण करावी लागेल. त्याच्यामुळे म्हटलं संध्याकाळच्या वेळेस देवघर साफ करून घेईन. आता मी काय करते, जेवणाची तयारी सगळ्यात आधी ना आंघोळ करून घेते आणि मग जेवणाची तयारी. आणि किचन जे काही राहिलं आहे ना बाकी, आता फक्त किचन आपलं साफ करायचं राहिलेलं आहे, ते उद्या कदाचित उद्या पण होईल, म्हणजे काय सांगू शकत नाही. उद्या किंवा परवामध्ये मी 2 दिवसामध्ये किचन आवरून घेईल, मग साफसफाई आपली कंप्लीट. म्हणजे गेले कित्येक दिवस झाले, 1 2 जवळजवळ 4-5 दिवस झाले आमची साफसफाई चाललेली आहे. बागेचं चाललं आहे, हे चाललं आहे. आज बागेचं काही झालंच नाही, कारण सकाळी सकाळी आम्ही उठलो, झाडू बिडू काढली मी घरातली आणि शेरूला आणायला गेलो. तिथे 1-1.5 तास तरी गेला, कारण जाण्या येण्यामध्ये वेळ जातो ना. तिथे काही जास्त वेळ गेला नाही, एक 5-10 मिनटं गेले, पण येण्या जाण्यामध्ये टाईम जातो. त्याच्यामुळे बागेतलं काय आम्हाला करता नाही आलं. बागेतलं आता हे समोरचं बाकी आहे ना अजून क्लीन करायचं, असं अधेमध्ये वेळ मिळेल त्यावेळेस कुणालच्या आबा करतात. आता ते छप्परचं काम करणारे पण आले होते मगाशी, पण त्यांना मध्येच फोन आला कोणाचा तरी, पण ते गेलेले आहेत, ते येतील परत. ते पण काम आपलं एक 3-4 दिवस जरी जातील ते काम व्हायला. हां, काय आलं? काय लिंबाचं? काय पालवी? चला, कुणालच्या म्हणतात की जरा दाखव सगळ्यांना, फवारणी त्यांनी केली ना, तर काय असर झालाय औषधाचा ते तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला मी औषध दाखवते. हा, ह्या 2 बॉटल टाकल्यात ना, ह्या ठेवलेल्या आहेत त्या, ऐकलं का?
अच्छा हां, तर तुम्हाला औषध पण दाखवते, कदाचित तुम्हाला उपयोगी पडेल. तर हे काय बायोझाईम असं काहीतरी आहे. हां, बडणा जरूर. हे झाडांच्या वाढीसाठी हे मिक्स करून सगळं पाण्यामध्ये घालायचं. आणि एनाकोंडा असं काही कंपनीचं नाव आहे एनाकोंडा. हे सगळं बुरशीनाशक वगैरे आहे. हे बघा, हे औषध ते सगळं पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि अजून एक पावडर आहे, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, ही फंगेसाईड पावडर, म्हणजे बुरशी बिरशी लागते ना झाडांना वगैरे, त्याच्यामुळे ही पावडर पण आणली. म्हणजे हे गेल्या वर्षी आणलेलं औषध आहे. एकदा तुम्ही हे औषध आणलं ना औषध फवारणीचं, का ते आपल्याला काय लगेच काय ते संपत नाही, एक 3-4 वर्ष आरामात जातात. अजून पण भरपूर आहे. तर कुणाच्या म्हणतात की दाखव जरा त्या औषधाचा काय असर झाला आहे, ते तुम्हाला मी दाखवते पटकन की कशी पालवी वगैरे फुटलेली आहे. चला, हे जरा मी भरून ठेवते इथे एक साईडला, पटकन बघून घ्या, म्हणजे मी पण माझ्या कामाला मोकळी. आणि जेवणाचं पण करायचं आहे ना. जेवण आता काय खेकड्या आणल्यात ना, मग अशा बघा दाखवल्या, तेच ह्या लोकांना आवडतात, तर तेच पटकन बनवते. म्हणजे झालं काम झालं, सगळ्यांचंच झालं. तर चौघांना म्हणजे चौघांना होईल, वाघ्याशेर पण थोडं थोडं खातील वासाने, त्यांना तर आवडतं ना नॉनव्हेज, जास्त नाही देणार पण थोडंसं देईन. आणि दोघांना तर खेकडे आवडतात, मी काही खात नाही.
ते पावसाने कशी वाट लागते बघ, आणि त्याच्याने मग ही मारल्यानंतर किती फरक पडला बघ. त्या फांद्या बघ, हा बघ, ह्या बघ, ह्या पावसाने खराब झालेल्या बघ.
करपलेल्या ह्या का, हा ह्या सगळ्या अति पाण्यान ना.
हा हा हा, बघ या सगळ्या खराब झालेल्या हा बघ, अति पाण्याने बघ कुसलं नाही सगळं हे.
हां हां हां,
आणि त्याच्यानंतर आता दवा मारल्यानंतर नवी पालवी फुटली बघ.
हे नवीन आलेले.
हा हा, आता हा बघ, हे पुरं कुसलंय बघ, हे खराब झालं गेल्या वर्षी.
अच्छा हां, हे पावसाच्या वेळी आलेलं.
हा, हे पावसाच्या वेळी जे नवीन कोंब आलेले ना ते सगळे कुसून गेले बघ.
हां, अच्छा, हां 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 हां
आता हा दवा मारला ना, त्या दवाचा इफेक्ट बघ, हा कशा फांद्या मस्त फुटल्या.
हां, म्हणजे नवीन पालवी आली असं.
हा, नवीन पालवी आता फुटली दव्यामुळे बघ.
हे पावसामुळेच सगळी वाट लावली हो झाडांची, अति पाण्यामुळे ना.
खराब नाही होत, खराब होत नाही, म्हणजे ती अति पाण्यामुळे जो बुरशी बिरशी लागते आणि पालवी कुसून जाते सर्व.
हां तेच आता होतील, आता काय ऊन पडते ना, आता काय चिंता नाही एवढी.
नाही, आता दवा लागला ना, मग आता ती एकदा बुरशी ती वरती असते ना पावसात झालेली, ती मेली ना, एक दोन वेळा मारून, दोन तीन वेळा मारून, मग काय ते वाढत राहणार.
हां हां हां. आता हे आपलं लिंबाचं झाड बघा, हे पण बघा सगळं सुकल्यासारखंच झालंय.
मेलं ते, मेलं ते बोल.
नाही पण तरी काढायचं नाही इतक्यात, त्यांना म्हटलं आधी इतक्यात काढू नका, अजून पण आपण म्हणजे आशा ठेवूया की उन्हामुळे कदाचित त्याला पालवी फुटली तर, त्याच्यामुळे असंच राहू दे, नंतर बघू मग. अगदीच काही नाही झालं तर महिना 2 महिन्यानंतर आपण काढून टाकूया, आधी असंच ठेवूया. चला मी चालली आता घरी, जेवण करायचंय. ए माझी लबाड मोनोडी कशी झोपले बघा, त्याला आंघोळ घालायचे. अरे एवढ्यात नको बेटा, जरा थोडा टाईम जाऊ दे, मी जरा फ्री होते कामातनं. आता जागा होता, लय लबाड आहे हा बोका, जाम हैराण करतोय ना. झोप झोप, आज खेकड्याचं कालवण खायचंय, झोप तू.
तुझं काय रे बोक्या? तो सोडायला सांगतोय वाघ्या. कुठला पक्षी? कुठं? बघा एकाएकी सगळं वातावरण चेंज झालंय. 4 वाजले संध्याकाळचे आणि पाऊस बघा कसा भरून आलाय तो. हे बघा ढग कसे भरलेत, बापरे. काय वाटतं पाऊस पडायला पाहिजे? पडतोय पाऊस, चालू झाला मगापासून नुसतं ढगांचा आवाज, विजा चमकतायत.
आता आवाज घे आहे आवाज बघ, आवाज येईल बघ आता
हा हा अजून जोराजोरात होईल ना आवाज,
मग.
पण बरं वाटतं हो, कारण गरमी इतके होते ना 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळे असं खूप असं बरं वाटतंय आम्हाला. पडू दे पाऊस, पडू दे, बरं वाटतंय, बरं वाटतंय खूप. आणि हा पाऊस जाईल असं वाटत नाही. आणि इथे आमचे वाघ्या शेरू दोघं घाबरलेत. कुठे गेला वाघ्या? कुठे गेला वाघ्या? बाथरूममध्ये बसला असेल. हा बघा शेरू, शेरू पण घाबरलाय, ते ढगांचा आवाज येतो ना. आणि आमच्याकडे लाईट पण नाही, लाईट पण गेले. शेरू घाबरला बेटा, तो बाहेर होता घाबरलेला, मग त्याला मी घरी घेऊन आले, आतमध्ये घेऊन आली. मग बाहेर म्हणजे मागच्या पडवीमध्ये होता. हे बघा लाईट नाही ना, त्याच्यामुळे अंधार आहे. आणि आता वाघ्या तुम्हाला दाखवते. हा बघा ह्याची जागा सध्या बाथरूममध्ये फिक्स झाले. हा बघा बाथरूममध्ये बसलाय. गेले 2-3 दिवस झाले ना, हा बाथरूममध्ये बसतो, गरमी होते ना म्हणून.
कडक पाऊस आला.
हा आपल्या बांधकामाला पाणी मिळालं ना, पण ते एक चांगलं काम झालं, मस्त बघा.